नमस्कार मित्रांनो, आजचा आपला ब्लॉग आहे गणपती बघायला चाललोय काशीला. चला मग आता मी नारगावपासून व्हिडिओ स्टार्ट केले डायरेक्ट. आता एकदा नारगाव सोडला आहे. चला आता आपण जाऊ पुढे. आता आपल्याला इथं हे लागेल हॉस्पिटल आहे बघा, आयुष्य हॉस्पिटल. हॉस्पिटलचं नाव आहे आयुष, म्हणजे आयुष्य इथं भरपूर भेटेल हॉस्पिटलमध्ये गेलात तर. चला आता पुढे जाऊया. आता मी कुठे कॅशचा विचारते बघा. आता बघा ना, थोडा कॅश इथे उडवत आहे आणि तुम्हाला जाऊन चला समोर आता. आता ना हनुमानचं मंदिर पण आहे इथं. हनुमानचं
गाड्या जाम सोडल्या इकडे.
मुरुड अलिबाग. आणि चिकणीला पण आलेला आता, चिकणी स्टॉप.
ना. माकड बघ, माकड. फायनली आलेलो आहे, फायनली आलेला. आत्याकडे आता जाऊ आता दर्शन घ्यायला. आत्या वाटच बघते इथं.
आता इकडे इकडे ये पहिले.
इकडं आता पहिला M4 महेशला विचारू आपण. आपण ब्लॉगरचा आपला मोठा ब्लॉगर, त्याला पहिले हात मिळवू आपण.
नमस्कार, चला गणपती बघा आमच्याकडचा या.
आता M4 Mahesh आपल्या नेतील गणपती बघायला. आपले जुने ब्लॉगर आहे ते, आपण नवीन स्टार्ट केला आत्ताच. पाय पड. चला, चला, चला. आणि पेड्याचा बॉक्स उचललेला काय
हा घे गौरी शंकरचा पेढा घे.
तर पाय बी आपला पडून झालेला. तर बसू आपण. आपल्याला थोडं पाणी बिणी कोणतं आत्या घेऊन येईल. आत्या पाणी बिणी घेऊन आलेले आहे, पाणी बिणी पिऊ आता.
तापवतात ना फ्रीज असतात
मस्त. आता अजून काय ते नाश्ता असेल बघू. आणि M4 Mahesh आपल्याला पेढा घेऊन आलेले आहेत.
मशिनरी असतात.
हा का पेढा, कुठला पेढा आहे सर? पेढा
मुंबईमधून आहे गौरी शंकर.
गौरीशंकरचा पेढाचा खाता इथं. तिकडे जायची गरज नाही, ऑलरेडी आणलेला आहे इकडे, तोच खाऊन घेऊ.
हे दोघं जण एका जोडी तू काय बोलला चला आम्ही दोघं जण
नंतर मग तुम्हाला डेकोरेशनचे व्हिडिओ दाखवतो.
म्हणजे आता कुठं घरात माणूस नको.
पूर्ण डेकोरेशन आपल्या महाराजांचा डेकोरेशन केलेला आहे, रायगडवरचा डेकोरेशन केलेला आहे, तो पण दाखवतो तुम्हाला.
तर ते बोलताय तर बोलताय मंजुराला म्हणून तुम्ही बोल मजुराला विचारला फोन कर बाबा ना तर बोलतो बाबा लक्ष आल्यावर चाले आरती.
पहिला पेढा खाऊन घेते, मग जाऊ आपण इकडे. मस्त लागतंय. अजून खान बघा डेकोरेशन तुम्हाला दाखवतो. रायगडवरचा डेकोरेशन आहे, तसंच केलेलं आहे.
आता माकडं आमच्याकडे झालेली आहेत जरा. तर सिद्धू आलेला आहे, शिवाला सांगते जरा माकडं लाव म्हणून. वरती ठेव तो, वरती ठेव.
बाराला गावाला घेऊन जावं बघणार ते त्यांच्या.
आणि बॉम्ब वाजवून मी मीच.
या ठिकाणी आपण रायगडची प्रतिकृती तयार केलेली आहे. तिकडून पायऱ्या आहेत.
उसरोलचा
या ठिकाणी दरवाजा ठेवलेला आहे कडा द्यायला.
मजगावचा नाव काय?
नाव नाही माहिती. असं जाडच आहे.
आणि या ठिकाणी आम्ही हा राजवाडा
हा झाड आहे. तू ATM चालू यायचा काशीला
कबड्डी खेळत.
राजमहल तयार केलेला आहे तो.
कबड्डी खेळतो.
मग काय करत?
त्या ठिकाणी स्तंभ, हा इकडे बाजारपेठ आणि त्या ठिकाणी दिसतं आपल्याला
तो असंच काम असंच होतो. ATM चालू येतं ना इकडं.
एक आहे बघ, त्याच्यासोबत बरीच पोरं असतात.
जगदीश्वराचं मंदिर. असं सगळं आपण डेकोरेशन केलेलं आहे इकडे.
एक कडका एक झाड आहे.
जाडच आहे, जाडच आणि एक कडकाय वाटतं कोणतरी. मला वाटतं माझगावची आहेत ती पोरा.
मजगाव झालं काय ते नाव आहे
आणि पाठीमागे बॅकग्राऊंडला आपण राज्याभिषेकाचा बॅनर लावलेला आहे.
असं कैलास असं काय ते झाड.
मग ती पायाचा परून येईन मग खाव 5-6 दिवस.
मंडळी बसले आपले सगळे इकडे बाहेर. चला आता मी पण बसायला जाते, बसून बसून चहा पिते मस्त आरामशीर. राऊंड मध्ये येतो, मच्छी बिच्छी काय घेऊन येतो तुम्हाला दाखवतो. आपला ब्लॉग बघा आता पूर्ण. जाऊ पण पुढं बीच साईडला. आपले ब्लॉगर M4 Mahesh भावाला सबस्क्राईब करा. आपले जे कोणी केला नसेल त्यावी चॅनलचं नाव आहे M4 Mahesh. चला जाऊ आता बीचवर. बीचवर पण आलेलो आता फायनल. या बघा बीच सध्या बंद आहे. पाऊस गणपतीमध्ये टपऱ्या बंद असतात सगळ्या, आता चालू होतील काही दिवसांनी.
खाली नको जायला हो,
फायनल बीचवर पण आलेलो आता आपण. तर मयूर दादा मच्छी घेऊन येईलच, थांब इथंच.
आणि ओला गेली असते खाली. मर्दाला कुठे आहे? मर्दाला खालीच आहे.
हे बघा मच्छी मांदीला आणि बोंबील मांदीला सगळे मिक्स आहेत ना. तर दाखवतो तुम्हाला तिकडे गेल्या. चला माशन घेतलेले आहेत आपण, आता निघू आता घरी. नाही तुम्हाला दाखवतो पिशवीत ना नंतर घरी गेल्यावर. आता टाइम नाही दाखवाय म्हणून तर तिकडे गेल्यावर डायरेक्ट दाखवतो. चला हे बघा मांदीला बोंबील सोले बिलेट सगळी मिक्स आहे.
हा, त्याला त्या गाडीत नकोय म्हणून ते गाडीला वास येईल म्हणून ह्याला बोलवलं असेल मच्छी न्यायला.
पण तशी पण त्यांनी त्याच्यावर सांगले.
ह्याच्यात नाही, फोर व्हीलर घेऊन गेले ना.
हा हा.
तिकडे
मग एक मुंबईला कसं काय
बर्फ टाकून.
आणि हा आमचा छोटा ब्लॉगर.
हे निघाला म्हणजे काय चहा पिते ग, चहा पिते त्याला.
चला मित्रांनो, मग आता आपण घरी निघूया. चला मी आता घरी निघतो, टाईम झाला जायला, घरी निघतोय. फायनली मित्रांनो घरी पण आलेलो. आता मी आता ब्लॉग आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.